नमस्कार, माझं नाव योगेश जनार्दन किले. मी मनसे आपात्कालीन व्यवस्थापन पथकाचा सदस्य आहे. माझ्यासोबत आमच्या पथकातले इतरही सदस्य आहेत. मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असेल, आपण सध्या आहोत पनवेलमधल्या गाडेश्वर नदीवरती आणि इथे तुम्ही बघू शकता माझ्या समोर माथेरानच्या रांगा आहेत आणि त्या रांगांमध्ये बऱ्यापैकी आता ढग जमा झालेले आहेत. इथे प्रे जे पर्यटक आहेत ते नदीमध्ये बसलेले आहेत. हे सर्व पर्यटक हे बाहेरून आलेले आहेत, हे स्थानिक नाही आहेत, ग्रामीण भागातले नाही आहेत. हे बिंदास नदीच्या नदी बसले नदीच्या मध्ये बसलेले आहेत. जर वरती माथेरानच्या रांगांमध्ये जोरात पाऊस पडला तर तिथून वरून जे येणार खूप मोठ्या प्रमाणात येणारं प्रचंड पाणी जे आहे ते यांना कळणार नाही आणि ते पाणी ज्या जर आता मी इथे बसलेलो आहे समजा, तर ज्यावेळी ते पूर्ण स्पीडने येणार त्यावेळी ते माझ्या आजूबाजूचं सगळी नदी कव्हर करणार आणि फक्त हा भाग बाकी राहणार. आणि मग ह्या अशा बा छोट्या छोट्या दगडांवर बसलेले जे पर्यटक आहेत ते मध्ये पाण्यामध्ये अडकून पडतात आणि मग त्यांना बाहेर कसं पडायचं हे कळत नाही. तिथले स्थानिक नागरिक प्रयत्न करत असतात त्यांना बाहेर काढायचा, पण त्यांना ते प्रत्येक वेळी जमेल असं नाहीये. आता चार दिवसांपूर्वी लोणावळ्याला एक घटना घडली ज्याच्यामध्ये असंच एक कुटुंब नदीच्या मध्ये जाऊन बसलं होतं आणि वरून डोंगरात ज्यावेळी पाऊस पडला आणि जोरात पाणी आलं त्यावेळी त्या ते जिथे बसले होते त्याच्या आजूबाजूचा संपूर्ण नदी कव्हर झाली आणि ते नदीच्या मधोमध अडकले. आता तिथे आलेले इतर पर्यटक हे त्यांना वाचवण्यासाठी जीवापाड प्रयत्न करत होते, परंतु तीन गोष्टींनी त्यांचा घात केला. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की जवळपास पंधरा ते वीस मिनिट ते कुटुंब तिथे त्याच अवस्थेमध्ये जीव धरून उभं होतं, कोणीतरी आम्हाला वाचवतील या प्रयत्नामध्ये. जर ते पंधरा मिनिट वाचले असते, पंधरा मिनिटांच्या आत त्यांना मदत मिळाली असती तर त्यांचा जीव वाचला असता. त्यामुळे वेळेने पहिला तर त्यांचा घात केला. दुसरी गोष्ट, तिथे जे पर्यटक होते त्या पर्यटकांनी त्यांना वाचवण्यासाठी आजूबाजूला काही मिळतंय का हे पाहण्याचा प्रयत्न केला. तिथे त्यांना दोरखंड मिळाला नाही, काही मिळालं नाही. म्हणजे एखाद्या अशा अवस्थेत अडकलेल्या व्यक्तीला वाचवण्यासाठी ज्या सामग्रीची गरज आहे ते कोणतीही सामग्री त्यांना तिथे साहित्य त्यांना मिळालं नाही. त्यांनी प्रयत्न केला झाडाची वेल तोडून त्या वेलीच्या मदतीने त्यांना वाचवायचं, परंतु ते काही शक्य नव्हतं, त्याच्यात वेळ सुद्धा जास्त जात होता. म्हणजे त्या अन्सारी कुटुंबाच्या मृत्यूला दुसरं कारण ठरलं ते म्हणजे साहित्य वेळेवर उपलब्ध न होणे. आणि तिसरं महत्वाचं कारण म्हणजे जे पर्यटक तिथे होते त्यांना माहीतच नव्हतं अशा परिस्थितीमध्ये जर कोण सापडलं असेल तर त्यांना वाचवायचं कसं, याचं प्रशिक्षणच त्यांना नव्हतं. त्यामुळे या तीन गोष्टी जर वेळेवर उपलब्ध झाल्या असत्या तर अन्सारी कुटुंबीय वाचले असते. आणि हे अन्सारी कुटुंबाचं नाही फक्त, महाराष्ट्रामध्ये खास करून पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीने जी पर्यटन स्थळं आहेत तिथे शेकडो मृत्यू होतात, ते ह्या तीन कारणांमुळेच होतात. याच्यावरती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी तत्काळ एक आदेश काढला की एकतर अशी पर्यटन स्थळं बंद केली पाहिजेत किंवा एस आर डी एफची, जसं देशाचं एक फोर्स असते एन डी आर एफ, त्याच धर्तीवरती एस डी आर एफ आपल्याकडे कार्यरत आहे, तिचे जवान सगळीकडे तैनात करायचे. या दोन्ही गोष्टी या गैरलागू आहेत. याचं कारण असं आहे की पहिली गोष्ट, पर्यटन स्थळं बंद करायची तर का तुमच्या हातातच नाहीये ते. कुठली कुठली पर्यटन स्थळं तुम्ही पावसाळ्यात सीझनल पर्यटन स्थळं जी आहेत ती तुम्ही बंद करू शकता? नाही बंद करू शकत तुम्ही. आणि दुसरं, एस डी आर एफ चे किती जवान तुम्ही कुठे कुठे तैनात करणार आणि त्याच्यावरचा खर्च किती होणार. यापेक्षा मनसे आपात्कालीन व्यवस्थापन पथक म्हणून आम्ही अत्यंत छोटे आणि उपयुक्त काही सूचना करतोय. पहिली गोष्ट, अशा ठिकाणी, अशा पर्यटन स्थळी कोणी मका विकणारं असतं, कोणी चहा विकणारं असतं, कॉफी विकणारं असतं, कोणी गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था पाहणारं असतं, काही छोटी मोठी दुकानं असतात. तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी एस डी आर एफ ची पथकं तैनात करण्यापेक्षा हे जे स्थानिक धंदेवाले आहेत, स्थानिक पार्किंगवाले आहेत, या मुलांना एक दहा पंधरा मुलांना एकत्र करून जर त्यांचं दोन ते तीन दिवसांचं अशा परिस्थितीमध्ये कसं काम करावं या संदर्भातलं आपत्कालीन व्यवस्थापनाचं ट्रेनिंग घेतलं तर ते कायमस्वरूपी ती मुलं अत्यंत कमी वेळात म्हणजे एक ते दोन मिनिटात अशा जर ठिकाणी जर कोण अडकलं असेल तर त्यांना वाचवण्यासाठी पोहोचू शकतात. तिथल्याच एखाद्या दुकानामध्ये जर तुम्ही साहित्य पुरवलात, तिथे कायमस्वरूपी साहित्य घेऊन त्यांना तिथे ठेवून दिलात एक सेट, म्हणजे ज्याच्यामध्ये त्या त्या ठिकाणावरती पर्यटन स्थळावरती अवलंबून आहे किती साहित्याची गरज आहे त्याच्यानुसार दहा बारा लाईफ जॅकेट्स, त्यानंतर ट्यूब्स असतात ज्याच्यातून आपण लोकांना फ्लोट करू शकतात लोक, दोरखंड, काही फोल्डेबल शिड्या, तर ती शिडी टाकली की तिच्यावरून लोक चालत जाऊ शकतात. एक मेगाफोन, लोकांना, अडकलेल्या लोकांना सूचना देण्यासाठी एक छोटासा मेगाफोन जर त्या तिथे आपण साठवला तर ते अजून योग्य होऊ शकतं. आणि एखादी जर एअरबोट हवा भरून जी तयार करता येईल अशी एअरबोट एखादी असेल पर्यटन स्थळाच्या गरजेनुसार तर अत्यंत उपयुक्त होईल. म्हणजे कमी वेळेमध्ये स्थानिकांनाच प्रशिक्षण दिलेलं असल्यामुळे अत्यंत कमी वेळेमध्ये मनुष्यबळ तिथे पोहोचू शकतं. तिथल्याच दुकानामध्ये हा साठा करून ठेवलेला असल्यामुळे कमी वेळामध्ये साहित्य तिथे पोहोचू शकतं, लोकांचा वेळ वाचू शकतो, कमी वेळात लोकांचा जीव वाचवता येऊ शकतं. साहित्य उपलब्ध असल्यामुळे सहज जीव वाचवता येणं शक्य आहे. या दोन गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही इतर कोणत्याही उपाययोजना नाही केलात तरी हरकत नाही. नुसत्या या दोन गोष्टी जरी केल्या तरी भरा बऱ्याच लोकांचे, शेकडो लोकांचे प्राण आपण वाचवू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.